प्रॉपर्टीमुळं नाती तुटायला लागली. सख्खी बहीण समोर कोर्टात उभी राहते आणि भावाला सांगते 25 लाख सहीच घेईन. अरे तुला कशी लाज वाटत नाही? हा, ज्या भावाच्या बरोबर सारं आयुष्य घालवलंस लहानपणी, तोच भाऊ, अरे एकच दप्तर, एकच वही, सगळं तुम्ही वापरलं. वडिलांना जर खाऊ आणला तर दोघांमध्ये वाटून घेतलं, आणि आज तेच देण्याकरता तुम्हाला ते प्रेम तुम्ही विस्कटून टाकताय. पैशापायी तुम्ही प्रेम विकलत. नातं गोतं जवळ ठेवा. हे प्रेमाची माणसं आपल्याला गरजेची आहेत, अत्यंत नातं गरजेचे. तुला आज नाही कळणार. रक्षाबंधन होतं ना, सगळ्या भावांच्या हातात राखी बांधायला बहिणी निघून गेल्या माहेराला. घरामध्ये ढसा ढसा रडत बसली. वाटत होतं दादाकडे जावं, पण कुठल्या तोंडानं जाणार? त्या दादाकडे मी सहीला 25 लाख मागितले. माझ्या दादाला काय वाटलं असेल? म्हणती ताई ढसा ढसा रडते. पायरीवरती 2-4 पायऱ्या खाली यायची. असं वाटायचं गाडी पकडावी आणि माझ्या दादाला जाऊन घट्ट मिठी मारावी, दादा मी चुकले रे. असं घडू नये माझ्याकडून, दुर्बुद्धीने घडलं. माझ्या कीर्तनाचं सार व्हावं वाटत असेल ना, तर तुम्ही भावाशी बहिणीशी जर भांडला असाल ना तर घरी जा. गेल्यानंतर आपल्या मोठ्या भावाला, लहान भावाला, आपल्या बहिणीला कडकडून मिठी मारा. पैशापायी नाती विकू नका. अरे एक वाक्य बोलू का? मी नेहमी बोलतो, आपण मेल्यानंतर महाराज नाही आपली गावकी रडायला आली तरी चालेल, पण आपली भावकी आपल्या बाजूला पाहिजे. कसली दुश्मनी करताय तुम्ही? हा, अरे 2 दिवसाचं जीवन, एक दिवस यायचं आणि एक दिवस जायचं, कधी मरू त्याचा भरोसा नाही. एकानं परवा त्या रसायनीला कुठेतरी एक ते मी पाहिलं, आश्चर्य वाटलं मला. प्रेत दारातून नेलं तर त्या पलीकडच्या माणसानं सांगितले याचा पाय लागू द्यायचं नाही. अरे मेलाय तो, त्याचा पाय लागू द्यायचा नाही. त्या मयत ते असं म्हणतात, कट्ट्याच्या पलीकडं असं दिलं. एवढी दुश्मनी तुम्ही मेल्यावर ठेवताय. अरे जपाना माणसं, आज आपली गरज आहे. आज आपण जर एक झालो ना तर हा राष्ट्र, हा धर्म, ही संस्कृती वाढेल ना. गरज आहे आपल्या घरातली माणसं एक पाहिजेत. हा नातं गोतं टिकून ठेवा. घरामध्ये एक कर्ता पाहिजे, त्या कर्त्याचं सगळं ऐकलं पाहिजे. घरातला दादा म्हणजे सामान्य नाही. उद्या जर आपले वडील गेले ना, तुम्हाला सांगतोय, आपलं वडील जर उद्या गेलं ना तर आपला दादा आपला बाप बनतो.
तो बहिणीला काही कमी पडत असेल ना तो सगळं पुरवत असतो. आणि बहीण पण सामान्य नसते महाराज. बहिणीचं एवढं प्रेम असतं ना माहेरावरती. महाराज घरी आली ना तिचं लक्ष सासरी कमी, पण माझ्या माहेरी काय चाललंय, माझ्या दादाचं कसं चाललंय. काही प्रेम करणारे असतात, नसतात असे नाही. लक्ष द्या. तुम्हाला काय झालं ना त्यांचं अंग वथरतं, थरथर करतं. हां, दादाला थोडंफार जरी काही मागं पुढं झालं, कोण बोलला काही पडला, तर पहिलं अश्रू जर कुणाला येत असतील तर आपल्या ताईला येतात. हे नातं फार गरजेचं आहे महाराज. आपला भाऊ बहीण आई वडील, आई वडील काही अडचण, काही म्हातारी माणसं सांभाळायला अडचण काय हो सांगा ना. घरामध्ये तुम्ही TV ठेवताय, शोकेस ठेवताय, सगळ्याला जागा आहे, यांना का तुम्हाला ठेवायला अडचण होते हो? हा, काही लागतं काय बिचाऱ्यांना? 5-10 रुपयाची पान सुपारी लागत असेल, कुणाच्या आशेवर जगता तोही? त्यांना असं वाटतं जाता येता लेकरानं मला फक्त विचारावं बस, ही अपेक्षा असते. अख्खं गाव हडाड करतं, काही वाटत नाही त्यांना. शेजारची पाजारची बोलतात, काही वाटत नाही. पण घरातली मुलं ज्या वेळेला, सुनबाई ज्या वेळेला बोलायला लागते ना, त्या म्हाताऱ्या माणसाला असं वाटतं मरावं पण जगू नये, नकोसं वाटतं त्या घरामध्ये, घर खायला उठतं. अशी बरीचशी घरातली कुटुंब आहेत की म्हातारा आणि म्हातारीच घरामध्ये असतात, पोरं कुठेतरी बाहेर राहायला गेलेली असतात, बिचारी भिंतीकडे पाहून जगत असतात. आज माझा लेक येईल, उद्या येईल. अख्ख्या गावाला हात लहानपणी हाताला असा धरून पोराला फिरवायचा, ऐकलं का? हा लहानपणी फिरून म्हणायचा, बघितलं का, हा माझा म्हातारपणी काठीचा आधार आहे. शेवटी काठी राहते आणि आधार निघून जातो. का कधी आपल्या आई वडिलांना पण विचारा ना, जाऊन त्यांना तुम्ही आठवड्यातून 2 आठवड्यातून आलात ना घरी, तर आपल्या आईला आपल्या वडिलांना मिठी मारा. काही अपेक्षा नाही त्यांची, त्यांना प्रेम पाहिजे, प्रेम. हे बघा, तुम्हाला असं वाटतं दुःख तुम्हीच आहात का, तुम्हाला दुःख आहे का? त्यांना काहीतरी दुःख असेल, त्यांची अपेक्षा आहे, मला कोणीतरी विचारावं. म्हणून आपल्या बापाला आपल्या आईला आपण कधीतरी विचारावं, बाबा काही अडचण नाही ना? एवढं बोललात ना महाराज, त्याचं हृदय भरून येईल. कधीतरी असं प्रेमानं आपल्या बापाला विचारा, त्याला किती त्रास होत असेल. आपल्यासाठी वनवन रात्रंदिवस कष्ट करून हा संसार उभा केला आणि तुम्ही सहजपणे या सगळ्यांना टाकून देताय, असं नका करू. ते नाही गणपती बाप्पाला तुम्ही कीर्तनाला आलात तरी चालेल, पण एवढं करा, तुमची भावकी तुमची नाती गोती जपा. हा, आज एवढं करा, उद्या सकाळी उठल्या उठल्या बहिणीशी भांडला असाल, भावाशी भांडला असाल, तर उद्याच्या उद्या फोन करा, दादा मी चुकले, हे 5-25 लाख म्हणे कुठं निघून जातील याचा भरोसा नाही. पण ज्या वेळेला आपण मरू ना, मी तर म्हणेल आपलं डोकं आपल्या बहिणीच्या मांडीवर तरी असावं, एवढी तरी अपेक्षा ठेवा. प्रेमानं कुणीतरी मायेनं हात फिरवायला घरातली माणसं पाहिजेत.
नाही तर बरीचशी माणसं जाळायला सुद्धा शिल्लक राहिली नाही. काय करायचे पैसा पाणी हे म्हातारे वाईट वाटतं, वाईट वाटतं. आज या.